नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदणीकृत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट मिळते. त्यात सुधारणा करून महाराष्ट्र शासनाने सुधारित योजनेस मान्यता दिली आहे. आता यापूर्वी या योजनेत ज्या काही वस्तू मिळत होत्या यात मोठा बदल करून आता 10 वस्तू मिळणार आहेत. तर आता आपण या शासन निर्णयात कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या पाहूयात. तर आता आपण पाहू शकता, हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत प्राप्त बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. तर हा महाराष्ट्र शासनाने काढलेला जो काही 18 जून 2025चा GR आहे हा आपण पाहत आहोत. तर यामध्ये खाली थोडे आल्यावरती आपण इथे जो काही 18 जून 2025चा शासन निर्णय आहे हा पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर यात अटी शर्ती काय आहेत हे आपण नेमके पाहू. तर सर्वप्रथम मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र या सर्व यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्यात यावे. यानंतरची 2 नंबरला म्हणजेच मंडळामार्फत पात्र बांधकाम कामगारांना पुरवण्याच्या अत्यावश्यक संच वस्तू इसेन्शियल किटमध्ये खालील वस्तूंचा समावेश असेल. तर यामध्ये सर्वप्रथम 1 नंबरला पत्र्याची पेटी, तर आपल्याला पत्र्याची पेटी ही मिळणार आहे. यानंतर 2 नंबरला प्लॅस्टिकची चटाई व यानंतर 3 नंबरला धान्य साठवण कोठी क्षमता 25 किलो व यानंतर 4 नंबरला आपल्याला धान्य साठवण कोठी क्षमता 22 किलो, ही 25 किलो व 22 किलो अशा 2 धान्य साठवण कोठी ह्या मिळणार आहेत. यानंतरला 5 नंबरला बेडशीट, 6 नंबरला चादर व 7 नंबरला ब्लँकेट, यानंतर 8 नंबरला आपल्याला साखर ठेवण्यासाठी डबा हाही मिळणार आहे. यानंतर 9 नंबरला चहा पावडर ठेवण्यासाठीचा डबा व यानंतर आपल्याला 10 नंबरला वॉटर प्युरिफायर, म्हणजेच जे काही वॉटर प्युरिफायर प्युरेट असते कॅन्ड, हे आपल्याला 18 लिटर क्षमतेचे मिळणार आहे. तर असा हा बांधकाम कामगार योजनेत 10 वस्तूंचा समावेश केलेला आहे. तर मंडळामार्फत नोंदणीकृत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच इसेन्शियल किट पुरवण्याबाबतचा हा शासनाचा 18 जून 2025चा GR आहे. तर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरही मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.